नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र कन्यादान योजना पंचवीस हजार अनुदान कोणते लाभार्थी पात्र आहेत व योजनेचा लाभ कशा पद्धतीने आपल्याला घेता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे महाराष्ट्र कन्यादान योजना काय आहे व पंचवीस हजार अनुदान कशा पद्धतीने मिळतो व लाभार्थी पात्र कोण असणार आहेत आणि या योजनेचा लाभ आपल्याला कशा पद्धतीने घेता येणार आहे या ठिकाणी आपण ही माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र कन्यादान अनुदान योजना मिळणार पंचवीस हजार रुपये. बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कन्यादान अनुदान योजना ही राबवली जात होती. या अंतर्गत नवविवाहित जोडप्यांना काही प्रमाणात काही प्रमाणामध्ये आर्थिक मदत म्हणजेच अनुदान देण्यात येत होते. या योजनेअंतर्गत आता नवविवाहित जोडप्यांना एकूण पंचवीस हजार रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत शासन निर्णय म्हणजे जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती आहे. महाराष्ट्र कन्यादान अनुदान योजना कोणती लाभार्थी आहेत पात्र? बघा, या योजनेअंतर्गत विमुक्ती जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित जोडप्यांना अनुदान देण्यात येणार आहे. यापूर्वी या योजनेअंतर्गत विवाह करणाऱ्या जोडप्यांना एकूण वीस हजार रुपये व विवाह आयोजित करणाऱ्या चार हजार रुपये असे अनुदान देण्यात येत होते. कशा पद्धतीने मिळणार अनुदानात वाढ बघा सविस्तर माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक वीस मे दोन हजार तेवीस रोजी सामूहिक विवाह सोहळा दरम्यान महाराष्ट्र कन्यादान अनुदान योजना अंतर्गत अनुदानात वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्र कन्यादान योजना अंतर्गत आता पात्र लाभार्थ्यांना एकूण पंचवीस हजार रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही माहिती शासन निर्णय जी आरमध्ये देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास अभियानाअंतर्गत शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाहाअंतर्गत नवविवाहित जे जोडपे आहेत त्या नवविवाहित जोडप्यांना एकूण पंचवीस हजार रुपये व तसेच विवाह करणाऱ्या संस्थेला दोन हजार पाचशे रुपये एवढे अनुदान वाढवून देण्याचा निर्णय हे दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे. बघा, शासन निर्णय काय आहे बघा तेही या ठिकाणी आपण पाहूया.
या महाराष्ट्र कन्यादान अनुदान योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अनुदान वाढवून देण्यात येणार आहे. हे अनुदान पंचवीस हजारापर्यंत वाढवण्यात आलेले आहेत. तसेच विवाह आयोजित करणाऱ्या संस्थेला देखील दोन हजार पाचशे रुपये अनुदान वाढवून देण्यात येणार आहे. बघा, असं स्पष्ट जी आरमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे आणि ही माहिती दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत कळवण्यात देखील आलेला आहे. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्गीय वर्गांना या योजनेअंतर्गत हे अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या वधूला वीस हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान वधूच्या पालकाच्या नावे जमा करण्यात येते आणि याच अनुदानामध्ये वाढ करून ही रक्कम आता पंचवीस हजार इतकी करावी यासाठी देखील मान्यता देण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे संपूर्ण सविस्तर अशी माहिती आहे, म्हणजे महाराष्ट्र कन्यादान अनुदान योजना काय आहे व पंचवीस हजार अनुदान कशा पद्धतीने मिळतो आहे, लाभार्थी पात्र कोण आहेत आणि या योजनेचा आपल्याला लाभ कशा पद्धतीने घेता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.